तिथल्या स्थानिक कार्यकर्ता आणि शेतकऱ्यांना सगळ्यांना भेटून काही जे महत्त्वाचे मुद्दे आहे विदर्भातले बेरोजगारी असेल शेतकरी असेल तुमच्या घरकुलाचे मुद्दे असणार या सगळ्या गोष्टीवर चर्चा करून एक व्यवस्थित आम्ही मुद्देचा एक मसुदा तयार करणार आहोत त्या संदर्भातच हे सगळं करत असताना कुठं आम्हाला खेळी खेळायचा आहे यावर आम्ही बारीक नजर ठेवणार आहोत आम्ही कोणाला ना विनंती नाही करणार का आम्हाला तिकीट द्या किंवा आम्हाला त्यात सामील करून घ्या हा भिकारीपणा आम्ही कधी करणार नाही त्याची गरज आहे आम्हाला कधीच पडू नये पण काही ना काही कशा पद्धतीनं त्याचे परिणाम प्रहार हा फक्त एका तालुक्यापुरता जिल्ह्यापुरता विषय नाही आहे तो महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रभावीपणे आम्ही काम करतो आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचा कार्यकर्ता तालुक्या पातळी ते गाव पातळीपर्यंत आहे हा सगळा विषय घेऊन जे मुद्दे निवडणुकीतले संपले आहे त्या मुद्द्या बाबतीत आम्ही या सगळ्या निवडणुकीमध्ये तो अजेंडा घेऊन आम्ही समोर जाण्याची आमची तयारी आहे आणि ते अकरा एप्रिलला सगळं फायनल महात्मा ज्योतिबा फुले जयंतीच्या दिवशी आम्ही ते सगळं त्याचा पुरा अंतिम निर्णय घेऊन या निवडणुकीची पार्श्वभूमी स्पष्ट करू राजकुमार पटेल यांना तुम्ही सर्व निर्णय दिले पण त्यांचं आजचं जे भाषण आहे ते थोडं अतिशय म्हणजे भाजप किंवा सत्ताधाऱ्याच्या विरोधात होतं तर काय वाटतं हा निर्णय आम्ही राजकुमारजीकडेच ठेवलेला आहे आखरी सगळे माहिती देऊन तो अधिकार आणि ते सगळं आम्ही तो अधिकारच त्यांना निर्णय घ्यायचा त्यांच्याकडे देणार आहोत आणि तो जे निर्णय त्या राजकुमारजी घेईल आम्ही करू लोकसभेच्या विजयाचा जो राणांचे संबंध अनेकदा चर्चेत येत असतात आज तुम्ही जे यांना जबाबदारी दिली तो काही राजकीय चतुरपणाचा एक भाग असू शकतो असं वाटतं असं काय चतुर्पणा राजकुमार हमारे दिल में है और हम उनके दोष भी आहे पार्टी भी एक अमरावती लोकसभेसाठी चार एप्रिल फॉर्म दाखल करायचे ना मग आमची पहिले तयारी राहणार म्हणजे ते धरूनच आम्ही करणार आहोत अरे मी काय सांगतोय आखरी परिस्थिती पाहून हात मारला पाहिजे आम्ही परिस्थितीवर लक्ष ठेवून चार तारखेपासून अर्ज भरणं आहे आठ तारखेला विड्रॉल आहे लक्षात घ्या आणि आम्ही आमच्या सगळ्या प्रोसेस करून तुम्ही तुम्हाला काय म्हटलं आहे निर्णय अकरा तारखेला हा सार्वत्रिक जरी असला तर कुठं कशी चाल चलाची त्याला थोडी बंधनं आहे वैचारिकदृष्ट्या पॅकअप मारलं असं म्हणता येईल काय नाही वैचारिकदृष्ट्या पॅकअप मारलंच नाही आता तर आम्ही सुरू करणार आहोत लढाई आता प्रत्येक जिल्ह्यात एकोणतीस तारखेला नांदेड त्या मराठवाड्यात आहे संभाजीनगरला आहे मुंबईला बैठक आहे पश्चिम महाराष्ट्र खानदेश पाहू ना आम्ही माझं काय म्हणणं आहे आमचा परिणाम आमचा फटका उमटला पाहिजे युवतीतून भाई। बाहेर पडण्याचं किंवा आम्ही पळा आम्ही युतीत आहे का नाही आहे हेच पहिले विचारा समोरच्यांना मग आम्ही सांगू पडतो का थांबतो नवनीत आले प्रमाणपत्र नवनीत राणांचं रद्द होण्याच्या भाजप आनंद अडसूळ उमेदवारी देण्याची अशी चर्चा आहे काय नवनीत राणांचं जे तिकीट आहे ते मेटिंग ठेवलाय कुठली चर्चा असू द्या आम्ही आमच्या मुद्द्यावर कायम राहू चर्चा कुणाला तिकीट भेटते नाही भेटत हा भाग अल्लग आहे आम्ही परिस्थितीवर सगळं लक्ष ठेवून आहो व्यवस्थित आम्हाला वाटलं की आप उतरावं लागतं तेव्हा व्यवस्थित तुम्हाला माहीत पडेल का भाऊ बच्चू कळू आणि प्रहारची एंट्री एकदम सही झालेली आहे एकदम व्यवस्थित बच्चूकडू मला वाटतं सगळ्याच गोष्टी हे जर आम्ही खुल्या केल्या इथं तर मग अर्थच उरणार नाही मला वाटतंय का चुकीची वाट पाहतो आम्ही काही पक्षाच्या चुका आमचा खासदार बनवू शकतो पण त्यांनी त्या चुका करावं असंच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आता ते तुम्ही गृहित जरा कोणाला विचारायला